Tek-Mo, तुमच्या विश्वासाचा मोबाईल रिपेअर पार्टनर, आता Badlapur मध्ये एस एस मोबाईल शॉपमध्ये उपलब्ध. Tek-Mo फ्रांचायझी तुमच्यासाठी घेऊन येते एक खास सुविधा, पिकअप आणि ड्रॉप सर्व्हिस. तुमचा मोबाईल, लॅपटॉप किंवा टॅबलेट खराब झाला असेल तर आता दुकानात जाण्याची गरज नाही. फक्त कॉल किंवा WhatsApp मेसेज करा आठ नऊ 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 तीन एक दोन सात एक दोन. आमचा प्रतिनिधी तुमचे डिव्हाइस तुमच्या घरी येऊन घेऊन जाईल. प्रमाणित तंत्रज्ञांकडून दुरुस्ती करून ते सुरक्षितपणे तुमच्याकडे परत पोहोचवेल. Tek-Moमध्ये मिळतात गुणवत्तापूर्ण पार्ट्स, वेगवान सेवा, स्पष्ट किंमती आणि प्रत्येक दुरुस्तीवर विश्वासार्ह हमी. Mobile repair, accessories, A M C, laptop servicing सगळं आता एका ठिकाणी, Badlapur च्या एस एस मोबाईल शॉपमध्ये. Tek-Mo, तुमच्या डिव्हाइसची काळजी आमची जबाबदारी. आजच संपर्क करा आठ नऊ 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 तीन एक दोन सात एक दोन वर.